कागलच्या जनतेनं आजवर नेहमीच साथ दिली आहे. कागल शहराच्या पुढील 5 वर्षांचा विकासाचा रोडमॅप तयार केलाय. जाहीरनाम्यातील सर्व विकास कामांची 100% पूर्तता केली जाईल. त्यातून पुढील 5 वर्षात कागल स्मार्ट सिटी होईल असा विश्वास नामदार हसन मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे यांनी व्यक्त केला. कागल नगरपालिका निवडणूक जाहीरनामा प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते.
नामदार हसन मुश्रीफ, समरजितसिंह घाटगे आणि अखिलेश राजे घाटगे यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि छत्रपती शाहू आघाडीच्या वचननाम्याचं प्रकाशन करण्यात आलं. कागल शहर सर्वांगीण विकसित झालं पाहिजे हाच ध्यास असल्याचं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. पुढील 5 वर्षात शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्य आणि पर्यटन दृष्ट्या कागलला राज्याच्या नकाशावर आणण्यासाठी जनतेनं साथ द्यावी असं आवाहन नामदार मुश्रीफ यांनी केलंय. तर कागल ही छत्रपती शाहू महाराजांची नगरी आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना अभिप्रेत असणाऱ्या कागलच्या विकासाचा दृष्टिकोन घेऊन विकासाचा रोडमॅप तयार केल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. यावेळी अखिलेश राजे घाटगे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी बाबगोंडा पाटील, शोभा बाबगोंडा पाटील, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सविता प्रताप उर्फ भैया माने, प्रवीण काळबर, बीजी माळी, रजिया मुजावर यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.